सिंधुदुर्ग जिल्ह्यात खो खो खेळाला भविष्यात नक्कीच चांगले दिवस येतील त्या दृष्टीनं माझ्या अध्यक्षपदाचा उपयोग करेन असा विश्वास महाराष्ट्र खो खो असोसिएशनशी संलग्न द अमॅच्युअर खो खो असोसिएशन सिंधुदुर्गचे नूतन जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी व्यक्त केला अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर कुडाळ इथं सामंत यांनी पत्रकार परिषद घेतली एका महिनाभरात खो खो पंचपरीक्षा आणि निवडणुका झाल्यानंतर भव्य अशी खो खो स्पर्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यात आयोजित करण्यात येणार असल्याचं सामंत यांनी सांगितलं महाराष्ट्र खोखो असोसिएशन ची संदीप तावडे यांच्या हस्ते अमित सामंत यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या पाहू यात नेमकं काय म्हणाले अमित सामंत आणि संदीप तावडे ती लोकं माझ्याकडे आली आणि मला त्यांनी सांगितलं की बाबा असं असं आहे तोपर्यंत त्यांना हे माहित नव्हतं की मी खोखच सुद्धा प्लेयर आहे त्यांना असं वाटत होतं की फक्त राजकीय हो खोखोच खेळतो तर तसं नाही तर मुळात बऱ्याच आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहित नसेल की मी स्टेटलाच प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि तीन तीन खेळांचं केलेलं आहे त्याच्यामुळे खेळातल्या अडचणी काय असतात या मला चांगल्या माहिती आहे आणि त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला सांगितलं विनंती केली की तुम्ही या संघटनेचं अध्यक्षपद घ्यावं म्हणून मी तयार झालो कारण मुळात खेळात राजकारण आणू नये या मताचा मी स्वतः आहे मी त्यांना सांगितलं की बाबा असं आहे राजकीय व्यक्ती जर तुम्हाला चालत असेल तर मी आहे आणि त्याच्यासाठी सर्व प्रकारे तुमच्या पाठीशी मी उभा राहणार त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी अशा मला कळल्या की आपल्या कुडाळमधल्या म्हणजे डिगसमधल्या गावात सुद्धा खो खो लीग त्याने भरवलेली होती खो खोची या मुलाने दुर्वांकने तर अशा प्रकारे जर खो खो खेळत असेल तर याला जर सिंधुदुर्ग जिल्ह्यात जर खरंच स्कोप असेल तर एक चांगल्या प्रकारे त्याचं स्वरूप जर बदलता आलं आणि ते कुठेतरी सध्याच्या याच्या युगात तुम्हाला कल्पना असेल की स्वरूप जेवढं भव्य आणि दिव्य असतं तेवढं त्या ते खेळाकडे जास्ती लोक आकर्षित होतात आणि म्हणून मी त्यांना म्हटलं की या पद्धतीने आपण नक्की प्रयत्न करू राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब गेले अनेक वर्ष या महाराष्ट्र संघटनेचे अध्यक्ष होते त्याच्या आधी शरद पवार साहेब जवळपास तेहतीस वर्ष या असोसिएशनचे अध्यक्ष होते आणि मग असं असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा हा खेळ केवळ पाठबळ नसेल म्हणून जर मागे राहत असेल तर मग त्याच्यासाठी ती उणीव कुठेतरी भरून काढायची या हेतूने यांचं यांच्या या संघटनेचं अध्यक्षपद मी स्वीकारलेलं आहे लवकरच सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक पंचपरीक्षा आयोजित करतोय या महिन्याभरात आपण आणि जसं निवडणूक संपली की एक मोठी स्पर्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यात घेतली जाईल जी गेली अनेक वर्ष मला वाटतं झालं नसतील पण त्याप्रमाणे या सर्वांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाने एक मोठी स्पर्धा सुद्धा खो खोची घेतली जाईल या हा खेळ आज मला वाटतं प्रो खो खो लीगसुद्धा आता सुरू झालेली जशी प्रो प्रो कबड्डी सुरू झाली तशी प्रो खो खोसुद्धा सुरू झालेली आहे मग त्या लीगमध्ये सुद्धा आपली काही जिल्ह्यातली लोकं जावी त्याच्यासाठी जे काही करायला लागेल त्या पद त्याच्यासाठी सुद्धा माझा पूर्ण प्रयत्न असेल ज्या याचं आपण पद घेतलेलं आहे त्याचं कुठेतरी न्याय द्यावा याच्यासाठी त्या खेळाला कुठेतरी न्याय द्यावा त्या पदाला कुठेतरी न्याय द्यावा त्या खेळाडूंना कुठेतरी न्याय द्यावा याच्यासाठी सुद्धा मला जे काही करता येईल जे शक्य आहे ते मी पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करीन परत एकदा या सर्वांचा मी मनापासून आभार मानतो की त्यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला तर या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि हा खेळ तुम्हाला या एक दोन वर्षात जसं सरांनी एक दोन वर्ष सांगितलं पण माझं असं टार्गेट एक वर्षातच असेल की एक वर्षभरातच तुम्हाला या संघटनेत आणि या खेळात सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुठेतरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव चमकताना दिसेल एवढा विश्वास मला वाटतो की माझ्या जिल्ह्यातला खो खो वाढला पाहिजे माझा खो खेळाडू पुढे गेला पाहिजे अशी चाचपणी करत असताना सामंतसाहेबांची माझ्या मित्रांथू माहिती कळली ते स्वतः एक चांगले म्हणजे ठाणे जिल्हा म्हणजे आज मोठा खो अनेक वर्ष राज्यात गाजलेला खो खोतला जिल्हा आहे त्या जिल्ह्याचे प्रतिनिधित्व केलेले यांनी ओळख करताना फक्त पॉवर लिफ्टिंग आणि बास्केटबॉलच दिली पण ठाणे जिल्ह्याच्या संघात सहभागी होणं ही सुद्धा महाराष्ट्रात सिलेक्ट होण्याच्या कॅपॅसिटीचा तो खेळाडू असावा लागतो एवढा प्रगल्भ जिल्हा आहे ठाणे जिल्हा अशा जिल्ह्यातून खेळलेले आम्हाला आम्ही त्यांना विनंती केली की असं असं आहे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुलांना एक संधी देण्यासाठी असोसिएशनमध्ये नवीन कार्यकारिणीची स्थापना करायची आहे आणि जेणेकरून आपला सिंधुदुर्ग जिल्हाही त्यानिमित्ताने पुढे जाईल असं कसं त्यांनी क्षणात फक्त म्हणाले आम्हाला मी नेमकं काय करायचं तर आर्थिक हा विषय वेगळाच पण एक लक्ष ठेवलं पाहिजे त्या प त्याचा पा कारण आता ही सगळी मंडळी खोकोम त्यांच्या पाठी कोणतरी खंबीरपणे राहणारा माणूस म्हणजे तेवढं जरी तुम्ही केलं तरी खूप होईल आणि त्यांनी तसा शब्द दिलेला आहे आणि त्याची आज आपण पहिली सभा करून त्यापुढे त्याची काम सुरुवात होईल मुख्यत्वे त्याचा उद्देश असा की खो खोचा प्रचार प्रसार प्रचार बऱ्यापैकी झाला आहे कारण मी दोन वर्ष बघतोय इथे मी जवळजवळ दहा बारा तेरा स्पर्धा घेतल्या तर संघ खूप येतात मी कमीत कमी, कमी आपल्याकडे खो खोमध्ये एज ग्रुप असतो अंडर फोर्टीन ज्याला सब ज्युनियर अंडर एटीन ज्युनियर आणि सिनियर पुरुष म्हणायला तर संघ कमीत कमी एका गटामध्ये बारा बारा संघ येतात बारा मुलांचे बारा मुलांचे कमीत कमी थांबतो म्हणजे एवढे चांगले संघ असताना पुढे खेळाडू काय आहेत ना तर ते कुठेतरी थांबता येत त्यांना पुढे कारण शेवटी काय असतं कुठली गोष्ट केल्यानंतर फ्युचरचा विचार करतो मी नुसता खेळत राहिलो तर मला काय नोकरी काय अभ्यास चुकतो अशी पालकांची भावना असते पण आता त्याला एक कारण झालं आहे की नोकरीमध्ये मी स्वतः रत्नागिरी जिल्ह्यात एकोणीसशे सत्त्याऐंशी साली म्हणजे सदोतीस वर्ष रत्नागिरी जिल्ह्यात काम करतोय आहे माझे स्वतःचे बेचाळीस खेळाडू पाच टक्के आरक्षणामध्ये नोकरी लागली आहे जे अत्यंत गरीब घरातली आहेत सगळी मुलं अत्यंत गरीब घरातली आहेत आता सिंधुदुर्ग नाही काय वेगळं नाही आहे तुम्हाला आर्थिक परिस्थितीची माहिती द्या त्याच्यामध्ये पोस्टामध्ये चार मुले लागल्या आहेत आत्ता थेट नियुक्तीमध्ये दोन मुली डायरेक्ट क्लास टू ऑफिसर झाल्या आहेत माझ्या तीन मुलींना शिवछत्रपती मानाचा पुरस्कार जो असतो खेळातला तो मिळालेला आहे माझ्या मैदानावरच्या मुलींना मिळालेल्या आहेत तिघीजणी आहेत त्या तिघीनाही सरकारी नोकरी पाच टक्के आरक्षणामध्ये लागली ही जर संधी आहे खेळामधून मिळते तर ही इथल्या लोकांपर्यंत जायला पाहिजे त्यांच्यापर्यंत पोचायला पाहिजे आणि हे काम आता ही नवीन मंडळी करतील असा मला विश्वास आहे शेवटी आपण एकच जिल्हा होतो आता रत्नागिरी वेगळं ऐंशीपासून वेगळे झालो असतो तरी एक आपुलकी की कोकणातला स जिल्हा एक पुढे यावा म्हणजे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद आम्ही अगदी नव्याण्णवपर्यंत आम्हीसुद्धा तळातच खेळत होतो आता आम्ही टॉपमध्ये आहोत मुलींचा संघ पहिला एक दोनमध्ये असतो मुलांचा संघ पहिला चारात आठात असतो हे हळूहळू डेव्हलपमेंट होत गेली वेळ गेला पण मुलांना कळू लागलं की खेळल्यामुळे आपलं करिअर करता येतं हे कळू लागलेलं ला, हा त्याचा मोठा फायदा आहे